या व्हिडिओमध्ये दिसणारा खरबुजाचा प्लॉट आहे अर्जुन नगर, तालुका करमाळा येथील रामहरी शंकर माने या तरुण शेतकऱ्याचा. या शेतकऱ्याने आपल्या शेतात लॉयलपूर या व्हरायटीच्या दहा हजार खरबूज रोपांची लागवड केली आहे. आज या प्लॉटला त्रेचाळीस दिवस पूर्ण झालेत, मात्र कोणाच्याही नजरेत बसावे असे फळ या पिकांना लागलंय. लागवड झाल्यापासून आज त्रेचाळीस दिवस पूर्ण झाले, मात्र या प्लॉटवर कोणताही रोग आलेला नाहीये. वेलाला मर नाही. हा पूर्णपणे निरोगी प्लॉट आहे. मालाची उत्तम सेटिंग झालेली आहे. तसेच अगदी कमी काळात फळाची साईज मोठी दिसतेय. हा पूर्णपणे कीडमुक्त प्लॉट आहे. सध्या त्रेचाळीस दिवसात एका फळाचे वजन सरासरी पाचशे ग्राम भरेल एवढं आहे. हा प्लॉट पाहून शेतकरी रामहरी शंकर माने पहा काय म्हणाले.
आज प्लॉटला त्रेचाळीस दिवस पूर्ण झालेत. रोपं दहा हजार आहेत. मला तर चांगलं वाटलं आहे बघा. म्हणजे नवीनच मी आज करतो आहे, सुरुवात नवीनच आहे. एक विकास कामटे माझे मार्गदर्शक आहेत, त्यांनी चांगल्या पद्धतीनं मला सांगितले. चांगले वाटते बघ. म्हणजे बाकीचे बी तर जे आजूबाजूचे येतात का लोकं बघून जातात, चांगले म्हणतात ते. असं प्लॉट कधीच कुठं बघितलं नाही मी, असं बोलतेच. मी एक पंधरा वर्षापासून शेती करतो आहे. मग सुरुवातीला बाकीच्या काही पिकं घेत होतो मी, कांदा, ऊस, केळी. केळी बी सुरुवातीलाच केली, पण केळीतून काय एवढं म्हणावं असं उत्पन्न काय निघलं नाही आपल्याला. मग विकास कामटे यांचं मार्गदर्शन मला लाभलं आणि त्यांनी सांगितलं बी वेळोवेळी. मग आताच आताच्या पिरियडला ह्या खरबुजाचे रेट पडलेत, पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुमचा होईल फायदा. मग त्या हिशोबाने बाकीचे जे शेड्यूल वगैरे जे आहेत औषधाचे, त्यांनी वेळोवेळी सगळं सांगून चांगल्या पद्धतीनं आणलं आणि साईज पण व्यवस्थित आहे त्याची, काहीच कुठं अडचण नाही. बोरी वगैरे किंवा बाकीचे इतर रोग आहेत, आळे नागाळे कुठंच आढळून आलेले नाही. प्लॉट अगदी निरोगी आहे.
या खरबूज शेतीला मार्गदर्शन मिळाले ते म्हणजे विकास कामठे यांचे. विकास कामठे यांच्या योग्य मार्गदर्शनामुळे हा प्लॉट शेतकऱ्याला भविष्यात चांगले पैसे मिळवून देईल अशी अपेक्षा शेतकऱ्याला आहे. या प्लॉटचं नियोजन कसं केलं हे सांगतायत मार्गदर्शक विकास कामठे.
आता हे प्लॉटला चाळीस पंचेचाळीस दिवस झालेले आहेत. त्यांनी सगळं पूर्ण मार्गदर्शन माझ्याकडून लागणीपासनं आतापर्यंत घेतलेलं आहे. मी त्यांना ॲग्रिकॉसचा सगळा पूर्ण शेड्यूल वापरलेला आहे, त्यांना दिलेला आहे. तर आज चाळीस पंचेचाळीस चाळीस बेचाळीस दिवसात त्यांचे अ, एक सिंगल लाईन जाळी आलेली आहे. तर अ, चांगले पाचशे ग्रॅमपर्यंत आतापर्यंत फळ झालेलं आहे त्यांचं. <clears throat> हे अगोदर अ, व- केळी, अ, कांदा वगैरे अशी पिकं घेत होते. हे पहिल्यांदाच खरबुजाचा प्लॉट आपल्याकडून त्यांनी केलेला आहे. त्याच्यावरती रोग नाही, काही भुरी नाही किंवा अ, कुठं डावणीचा स्पॉट नाही किंवा नागाळी नाही. ॲग्रिकॉसचं हँगर नाईन आणि झोमॅटो हे स्प्रे दोन झालेले आहेत ह्याला. ह्याचा एकदम रिझल्ट चांगला भेटलेला आहे <clears throat> शेतकऱ्यांना. हे अ, लॉयलपूर व्हरायटी आहे. ह्याला सेटिंग भरपूर लागलेली आहे अ, म, आणि ह्याच्यावरती भुरी अ, किंवा डावणी वेल बसणार नाही. अ, वेल बसलेले नाहीत कुठंच, एक पण वेल बसलेला नाही. ह्याला शाडो फाईट आणि कंबोजचा एक पंचवीस दिवसानंतर एक अ, ह्याला खालनं ड्रीपमधनं शेड्यूल दिलं तर सोडायला आणि नंतर आता एक देणं, आता एक चा चाळीस दिवसानंतर दिलेला आहे. त्यामुळं कुठं सगळं एक एक वेलसही असा करपला नाही किंवा त्याला भुरी बुरशी लागली नाही. त्यामुळं शाडू फाईट आणि कंबोजचे रिझल्ट चांगले आहेत. हे शेतकऱ्यांनी वापरावं ही माझी मी सगळ्याला सांगू इच्छितो.